सांगली येथील बायपास रोडवर पट्टणशेट्टी शोरूम ते सांगलीवाडी टोल नाक्यापर्यंत एकही पथदिवा नसल्याने रात्रीच्या वेळी त्या रोडवर अंधाराचे साम्राज्य पसरलेले असते. या रोडवर वाहतूक मोठ्या प्रमाणात असते. तसेच कष्टकरी महिलांची ये जा, नर्सिंग कॉलेजच्या मुली, दवाखाने, महापालिकेचे प्रसूतीगृह, पेशंट नातेवाईक, गॅरेजेस, इतर व्यावसायिक आणि येथील रहिवासी नागरिकांची संख्या मोठ्या प्रमाणात असते. या सर्वांना रात्रीच्या वेळी अंधारात त्रास सहन करावा लागत आहे. या सर्वांना रात्रीच्या वेळी अंधारात त्रास सहन करावा लागत असल्याने यावर आवाज उठवण्यासाठी माननीय जयश्री वहिनी यांच्या नेतृत्वाखाली त्या परिसरातील सर्व नागरिकांना बरोबर घेऊन रात्रीच्या वेळी अंधारात कंदील आंदोलन करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येनं त्या भागातील महिला उपस्थित होत्या. यावेळी महापालिका प्रशासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी बोलताना जयश्री वहिनी म्हणाल्या, महापालिकेला रस्त्यावर पथदिवे लावण्यासंदर्भात वेळोवेळी सूचना निवेदने देण्यात आली होती, तरी देखील कोणतीही दखल महापालिका प्रशासनानं घेतलेली नाही. नागरिकांच्या तक्रारीनुसार आणि भविष्यात कोणती दु- मोठी दुर्घटना होऊ नये आणि महापालिका प्रशासनाला जाग आणण्यासाठी येथे कंदील आंदोलन करून महापालिकेचा निषेध करण्यात येत आहे. यापुढे तात्काळ महापालिकेने पथदिवे लावण्याची कारवाई केली नाही तर रास्ता रोको आणि इतर मार्गाने मोठे आंदोलन करण्यात येईल. यावेळी घाडगे हॉस्पिटल कॉलेजच्या मुलींनी आपल्या तीव्र भावना व्यक्त केल्या. यावेळी डॉक्टर शरद घाडगे, माजी नगरसेविका रोहिणी पाटील, शेवंता वाघमारे, कांचन कांबळे, संगीता सुनके, मदनभाऊ पाटील, युवा मंचचे जिल्हाध्यक्ष आनंद लेंगरे, प्रकाश मुळके, अजित सूर्यवंशी, उदय पाटील, सतीश साखळकर, रत्नाकर नांगरे, अविनाश जाधव, भाऊसाहेब पवार, शीतल लोंढे, नितीन चव्हाण, मयूर बांगर, अवधूत गवळी, अमित लाळगे, भारत बोथरा, जयराज बर्गे, संजय गवळी, योगेश्वर सूर्यवंशी, विनायक सूर्यवंशी, ऋतुराज लाले, शुभम घोरपडे, अभिजित कारंडे, सम्मेद पाटील, लकी ढिल्लो, करण कांबळे, विवेक रणदिवे, आदित्य कारंडे तसेच या भागातील नागरिक, महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या.
आज बायपास रोडवर आम्ही हे कंदील आंदोलन ह्याच्यासाठी केले की इथल्या नागरिकांची, विद्यार्थ्यांची आणि आपले डॉक्टर घाडगे साहेब यांची सर्वांची अशी मागणी होती की आम्ही प्रशासनाला वारंवार इथे सांगून सुद्धा आमची कोणी दखल घेतली नाही. त्यामुळे त्यांनी आमच्याशी संपर्क साधला आणि हे आंदोलन आम्हाला करण्यास भाग पाडलं. का या आंदोलनात आमचे सर्वजण सहभागी झालेले आहेत हजारो संख्येने. आणि ह्या आंदोलन ह्याच्यासाठी आहे की इथे गेली कित्येक वर्ष लाईट नाहीये आणि त्याच्यामुळे अनेक ऍक्सिडेंट होतात आणि इथे हॉस्पिटल असल्यामुळे पेशंटची सुद्धा ये जा असते आणि मुलींना इथे म्हणजे धोक्याचं आहे या रस्त्यावर रात्रीचं येणं. त्यामुळे प्रशासनाला आमची एवढी मागणी आहे की इथे लवकरात लवकर लाईट लावून द्यावी आणि असे जिथे जिथे प्रश्न असतील डॉक्टर तर तिथे नेहमीच आम्ही सर्वजण इथे उभं राहू आणि प्रशासनाला जाग आणू, एवढंच सांगते.
मी डॉक्टर शरद घाटगे, बायपासला माझं पिडियाट्रिक हॉस्पिटल आहे. साडेचारशे बेडचं हॉस्पिटल आहे. इथे नर्सिंग कॉलेज आहे, होमिओपॅथी कॉलेज आहे, X-ray technician, medical lab technician, ophthalmic technician असे कोर्सेस आहेत. हे दोन हजार चारपासून ह्या रस्त्याला ही आमची बिल्डिंग आणि हे सगळं काम चालू आहे. अनेक वेळा आम्ही प्रशासनाला रिक्वेस्ट केली की हा बायपासचा रस्ता आहे, हा खूप अंधारात आहे, एकटा रस्ता पडतो. इथे ऑलमोस्ट साडेतीनशे मुली ह्या हॉस्टेलवरती राहत असतात. रात्री अपरात्री बाकीच्या ठिकाणी ऑपरेशनसाठी, दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये काम करण्यासाठी सुद्धा मुलींना जावं लागत असतं. आणि ह्या आता इतका अंधार पडलेला आहे, हा संध्याकाळची ह्या वेळेला इतका अंधार आहे, रात्री आठ नऊ दहा वाजता मुलींना येणं हे अत्यंत धोक्याचं आहे. प्रत्येक वेळी रिक्वेस्ट करून सुद्धा आजपर्यंत कुणीही दखल घेतलेली नाही. आणि आम्ही आज जयश्रीताईंना रिक्वेस्ट केली की ताई, तुम्ही याच्यामध्ये थोडा भाग घेऊन आम्हाला थोडंसं मार्गदर्शन करावं आणि झोपलेल्या प्रशासनाला जरा जागं करून तुम्ही ह्या मुलींची जी गैरसोय होती त्याची तुम्ही थोडीशी दखल घेऊन आम्हाला मदत करावी. आणि वहिनी आज आल्या, धन्यवाद. आपल्या सर्वांचे पण मी आभार मानतो की ज्यांनी हा आजच्या या कार्यक्रमाची रूपरेषा आखली आणि अत्यंत सुंदरपणे हा कार्यक्रम आयोजित केला. हजारोच्या संख्येने आज लोक इथं उभी राहिलेली आहेत. त्या लोकांनी सगळ्यांनी मिळून आज ही रिक्वेस्ट केलेली आहे, तरी प्रशासनाने लवकरात लवकर दखल घेऊन योग्य ती कारवाई करावी. मोबाईल हे करा.
मी राणी उताने इथे अ, घाडगे हॉस्पिटलला मी फोर्थ इयरच्या फोर्थ इयर शिकून राहिली आहे, बी एच एम एस. इथे आम्ही जयश्री अ, ताईच्या अंडरमध्ये आम्ही हा मोर्चा काढलेला आहे, कॅन्डल लाईट मोर्चा काढला आहे. आम्ही रोज इथे जाणं येणं करतो, त्यामुळे आम्हाला इथे रोडवर खूप त्रास होतोय जाणं येण्याचा. दारुडे लोक वगैरे कधी असतात, त्यांचा आम्हाला त्रास होतो. त्यामुळे प्रशासनाने आम- ए- लवकरात लवकर अ, निर्णय घ्यायचा आणि इथे लाईट लावायला हे करायचं, लाईट लावायला पाहिजे.